नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून आता आठव्या वेतन आयोगाची मागणी केली जात आहे. केंद्रातील सरकार फेब्रुवारी 2025मध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोगाची घोषणा करणार, अशा चर्चा देखील गेल्या काही दिवसांपासून सुरू होत आहेत. अशातच आता नाशिक महानगरपालिका आस्थापनावरील सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या वेतन फरकाचा शेवटचा हप्ता मार्च 2025 अखेर दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. यासाठी 60 कोटी रुपयांची गरज असून याची तरतूद येत्या काही दिवसांनी होईल, असे म्हटले जात आहे. मंडळी, नाशिक महापालिका आस्थापनावरील कायमस्वरूपी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या धर्तीवर सातवा वेतन आयोग हा लागू आहे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.